वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण क्रमांक तीन ब मागणीची लवचिकता स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा. एक, रेषीय मागणी वक्रावरील क्ष अक्षावर असलेली मागणीची किंमत लवचिकता डॅश. पर्याय अ शून्य, ब एक, क अनंत आणि ड एकापेक्षा जास्त लवचिकता. तर याचं उत्तर आहे अ शून्य. दोन, रेषीय मागणी वक्रावरील य अक्षावर असलेली मागणीची किंमत लवचिकता. पर्याय शून्य, एक, अनंत, एकापेक्षा कमी लवचिकता. त्याचं उत्तर आहे क अनंत. तीन, क्ष अक्षास समांतर असलेला किंमत लवचिकतेचा मागणी वक्र. पर्याय अ संपूर्ण लवचिक मागणी, ब संपूर्ण अलवचिक मागणी, क जास्त लवचिक मागणी, ड कमी लवचिक मागणी. उत्तर अ संपूर्ण लवचिक मागणी. चार, किमतीतील बदलापेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण जास्त असते तेव्हा असणारा मागणी वक्र डॅश. पर्याय पसरट, तीव्र उताराचा, आयताकृती परिल परिवलयाचा, समांतर. उत्तर अ पसरट. पाच, E D equal to zero हा अनुभव येणाऱ्या वस्तू. पर्याय सुखसोयीच्या, सर्वसाधारण, जीवनावश्यक, अत्यावश्यक. उत्तर क जीवनावश्यक. प्रश्न दुसरा, योग्य अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द सुचवा. एक, फक्त उत्पन्नातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणारा बदल. उत्तर मागणीची उत्पन्न लवचिकता. दोन, एका वस्तूच्या किमतीतील बदलाचा अन्य वस्तूंच्या मागणीत घडून येणाऱ्या बदलाचा परिणाम. उत्तर मागणीची छेदक लवचिकता. तीन, किमतीतील बदलामुळे वस्तूच्या मागणीत घडून येणारा बदल. उत्तर मागणीची किंमत लवचिकता. चार, मागणीतील अनंत बदलामुळे होणारी लवचिकता. उत्तर मागणीची संपूर्ण लवचिकता.
पाच. किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणाइतकीच वस्तूच्या मागणीत शेकडा बदल घडवणारी लवचिकता. उत्तर मागणीची एकक लवचिकता. प्रश्न तिसरा, खालील सहसंबंध पूर्ण करा. एक. संपूर्ण लवचिक मागणी ई डी बरोबर अनंत, तर रिकामी चौकट ई डी बरोबर झिरो. उत्तर संपूर्ण अलवचिक मागणी. दोन. परिवलयाचा मागणी वक्र रिकामी चौकट, तर क्ष अक्षाकडे झुकणारा तीव्र उताराचा मागणी वक्र कमी लवचिक मागणी, तर परिवलयाचा मागणी वक्र एकक लवचिक मागणी. तीन. सरळ रेषेतील मागणी वक्र लिनियर मागणी वक्र, तर रिकामी चौकट अरेखीय मागणी. वक्राकार मागणी वक्र अरेखीय मागणी वक्र. चार. पेन आणि शाई रिकामी चौकट चहा कॉफी पर्यायी वस्तू, तर चहा कॉफी पर्यायी वस्तू, तर पेन आणि शाई या पूरक वस्तू. पाच. गुणोत्तर पद्धत मागणीतील शेकडा बदल मागणीची लवचिकता छेद किमतीतील शेकडा बदल चौकट बिंदू पद्धत बिंदूची मागणीची लवचिकता बरोबर मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे खालचे अंतर छेद मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे वरचे अंतर. प्रश्न चौथा, विधान आणि तर्क प्रश्न. विधान अ, एक चलातील बदलाचा परिणाम दुसऱ्या चलावर होतो हे लवचिकता स्पष्ट करते. तर्कविधान ब, मागणीची लवचिकता ही संकल्पना किंमत आणि इतर घटकांतील मागणीवर होणाऱ्या बदलाचा परिणाम दर्शवते. पर्याय अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे.
क. दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड. दोन्ही विधाने सत्य असून ब हे अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. दोन. विधान अ, एका वस्तूच्या किमतीतील बदल हा अन्य वस्तूच्या मागणीत बदल घडवतो. तर्कविधान ब, उपभोक्त्याच्या उत्पन्नातील बदल हा वस्तूच्या मागणीत बदल घडवतो. पर्याय अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. उत्तर ड, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. तीन. विधान अ, कमी लवचिकतेमध्ये किमतीची लवचिकता ही एकापेक्षा कमी असते. तर्कविधान ब, किमतीतील बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलाचे प्रमाण कमी असते. पर्याय अ, विधान सत्य असत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. उत्तर ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान जे ब आहे ते सत्य आहे. प्रश्न पाचवा, फरक स्पष्ट करा. एक. अधिक लवचिक मागणी आणि कमी लवचिक मागणी. अधिक लवचिक मागणी, कमी लवचिक मागणी. किमतीतील बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलांचे प्रमाण अधिक असेल तेव्हा त्यास अधिक लवचिक मागणी असे म्हणतात. किमतीतील बदलांच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलांचे प्रमाण कमी असेल तेव्हा त्यास कमी लवचिक मागणी म्हणतात. उदाहरणार्थ, किमतीतील पन्नास टक्के घट, मागणीत पंच्याहत्तर टक्के वाढ. उदाहरणार्थ, किमतीत पन्नास टक्के घट तर मागणीत पंचवीस टक्के वाढ.
अधिक लवचिक मागणी आकृती, कमी लवचिक मागणी आकृती. दोन. संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी. संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी. किमतीत अल्पसा बदल झाला असता मागणी जेव्हा अनंत पटीने बदलते तेव्हा त्यास संपूर्ण लवचिक मागणी असे म्हणतात. तर किमतीत कोणताही बदल झाला तरी मागणी जेव्हा स्थिर असते तेव्हा त्याला संपूर्ण अलवचिक मागणी असे म्हणतात. किमतीत अल्पशी घट झाली तर मागणीत अनंत पटीने वाढ होते. किमतीत कितीही घट झाली तर मागणी स्थिर राहते. संपूर्ण लवचिक मागणीची आकृती, संपूर्ण अलवचिक मागणीची आकृती. प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. मागणीची लवचिकता निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा. उत्तर. मागणीची लवचिकता व्याख्या. किमतीतील शेकडा बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या शेकडा बदलांच्या प्रमाणास मागणीची लवचिकता असे म्हणतात. लवचिकता निर्धारित करणारे घटक. एक. वस्तूचे स्वरूप. वस्तू जीवनावश्यक गरज भागवणारी किंवा चैनीच्या गरजा यावर मागणीची लवचिकता अवलंबून असते. सर्वसाधारणपणे जीवनावश्यक वस्तूंची मागणी अलवचिक असते, तर चैनीच्या वस्तूंची मागणी लवचिक असते. पर्यायी वस्तू. एखाद्या वस्तूला अन्य पर्याय उपलब्ध आहेत किंवा नाही यावर देखील मागणीची लवचिकता अवलंबून असते. जेव्हा वस्तूला पर्याय उपलब्ध असतात तेव्हा मागणीची लवचिक मागणी ही लवचिक असते. वस्तूचे उपयोग. ज्या वस्तू एकाच वेळा अनेक गरजा पूर्ण करण्यासाठी वापरता येतात अशा वस्तूंची मागणी सामान्यपणे लवचिक असते. उदाहरणार्थ विजेची मागणी लवचिक मागणी आहे. किंमत. ज्या वस्तूंच्या किमती फार जास्त किंवा कमी असतात अशा वस्तूंची मागणी सामान्य लवचिक असते. उदाहरणार्थ काडेपेटीची मागणी अलवचिक मागणी आहे. सवयी. सवयी पूर्ण करणाऱ्या वस्तूंची मागणी अलवचिक असते. उदाहरणार्थ सिगारेटची मागणी अलवचिक मागणी आहे. उपभोक्त्याचे उत्पन्न. उत्पन्न पातळी जास्त असेल तर मागणी अलवचिक असते, परंतु उत्पन्नाची पातळी कमी असेल तर मागणी लवचिक असते. प्रश्न दोन. मागणीची लवचिकता मोजण्याची एकूण खर्च पद्धत स्पष्ट करा.
उत्तर, एकूण खर्च पद्धतीलाच उत्पन्न पद्धत असेही म्हणतात. डॉक्टर मार्शल यांनी ही पद्धत विकसित केली. या पद्धतीत एकूण खर्चात होणारा बदल विचारात घेऊन लवचिकता मोजली जाते. म्हणजेच मूळ किमतीला वस्तूवर होणारा एकूण खर्च व बदले बदललेल्या किमतीला होणारा एकूण खर्च यांची तुलना करून मागणीची लवचिकता मोजली जाते. तक्त्याद्वारे स्पष्टीकरण. या तक्त्यामध्ये अस्थितीत मूळ किंमत दहा रुपये असताना सहा नगांची मागणी येते तेव्हा त्याचा खर्च साठ रुपये होता. आता किंमत वाढून वीस रुपये झाल्याने मागणी कमी होऊन पाच नग होते, तेव्हा त्याचा एकूण खर्च शंभर रुपये एवढाच आहे. म्हणून मागणीची लवचिकता अधिक लवचिक असते. ब स्थितीत मूळ किंमत तीस रुपये असताना चार नगांची मागणी येते तेव्हा त्याचा खर्च एकशे वीस रुपये होता. आता किंमत वाढून चाळीस रुपये झाल्याने ते तीन नगापर्यंत मागणी वाढते. त्यामुळे होणारा खर्च पूर्वीच्या एकशे वीस रुपयेचा खर्च एवढाच होतो, एवढाच एकशे वीस रुपये खर्च होतो. त्यामुळे मागणीची लवचिकता ही एकक लवचिक आहे. असेच क स्थितीत मूळ किंमत पन्नास रुपये असताना दोन नगांची मागणी येते तेव्हा त्याचा खर्च शंभर रुपये होता. आता किंमत वाढून साठ रुपये झाल्याने मागणी एक नगापर्यंत कमी होते. त्यामुळे वस्तूवर होणारा खर्च पूर्वीच्या शंभर रुपये खर्चापेक्षा कमी साठ रुपये कमी होतो. त्यामुळे मागणीची लवचिकता कमी लवचिक आहे. तीन. मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व विशद करा. उत्तर, मागणीची लवचिकता. किमतीतील शेकडा बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या शेकडा बदलांच्या प्रमाणास मागणीची लवचिकता असे म्हणतात. महत्त्व. एक. उत्पादकांसाठी. उत्पादकांना जास्तीत जास्त नफा मिळवताना लवचिकतेची संकल्पना उपयुक्त ठरते. उत्पादकाने उत्पादित केलेल्या वस्तूची मागणी जर अलवचिक असेल तर जास्त किंमत आकारून नफा मिळवू शकतो. याउलट जेव्हा लवचिक वस्तूचे उत्पादन करत असेल तेव्हा किंमत कमी ठेवून विक्री वाढवून नफा मिळवला पाहिजे हे समजते. दोन. शासनासाठी उपयुक्त. शासनास वस्तू व सेवांवरील कर आकारणी करताना लवचिकतेची संकल्पना उपयुक्त ठरते. ज्या वस्तूंची व सेवांची मागणी लवचिक असते अशा वस्तूवर कमी कर आकारणी करावी आणि अलवचिक वस्तूंची व सेवांवर जास्त कर आकारणी करून जास्तीत जास्त महसूल प्राप्त करू शकतात हे समजण्यासाठी हे शासनास महत्त्वाचे ठरते.
तीन. विदेशी व्यापारासाठी उपयुक्त. आंतरराष्ट्रीय व्यापारात व्यापाराच्या शर्ती अनुकूल किंवा प्रतिकूल करून घेण्यासाठी उपयुक्त ठरते. सर्वसाधारणपणे लवचिक वस्तूच्या संदर्भात व्यापाराच्या अटी प्रतिकूल ठरतात, तर अलवचिक मागणी असलेल्या वस्तूच्या संदर्भात व्यापाराच्या अटी अनुकूल करून घेता येतात हे समजते. चार. सार्वजनिक सुविधांसाठी. लोकांच्या जास्तीत जास्त कल्याणासाठी शासनाला सार्वजनिक सुविधा पुरवताना लवचिकतेची संकल्पना उपयुक्त ठरते. शासनाला लोकांच्या कल्याणासाठी अलवचिक वस्तूचे उत्पादन व वितरण स्वतःकडे ठेवून त्या वस्तूवर अनुदाने देणे आणि लवचिक वस्तूचे उत्पादन खाजगी क्षेत्राला खुले करून देता येते हे समजण्यासाठी लवचिकता महत्त्वाची ठरते. पाच. उत्पादन घटकांना मोबदले निश्चितीसाठी. उत्पादनाच्या घटकांना आपले मोबदले निश्चित करताना लवचिकतेची संकल्पना उपयुक्त ठरते. उत्पादनाचे घटक जर अलवचिक वस्तूंचे उत्पादन करत असतील तर आपले उत्पन्न वाढवून घेऊ शकतात, कारण त्यांचा खर्च किंचित मिळवला तरी अशा वस्तूंची मागणी कमी होत नाही. याउलट लवचिक वस्तू असल्यास कमी मोबदले घ्यावे लागतात. सहा. उपभोक्त्यांना खर्चाचे निर्णय घेण्यासाठी. उपभोक्त्यांना आपल्या उत्पन्नाच्या प्रमाणात निश्चित करताना लवचिकतेची संकल्पना उपयुक्त ठरते. उत्पादनाचा उत्पन्नातील सर्वात जास्त भाग ज्या वस्तूवर खर्च होतो त्याची मागणी अलवचिक, तर ज्या वस्तूवर कमी खर्च होतो त्यांची मागणी लवचिक असते. त्यामुळे उपभोक्त्याला खर्चाचे नियोजन करताना ही संकल्पना उपयुक्त ठरते. प्रश्न सातवा, खालील आकृतींचे निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. खालील मागणी वक्रांची लवचिकता कोणती आहे ते सांगा आणि स्पष्ट करा. तर या आकृतीपैकी ही आकृती आहे संपूर्ण अलवचिक मागणी वक्राची. किमतीमध्ये कितीही बदल झाला तरी मागणीत कोणताही बदल होत नाही, तेव्हा त्याला संपूर्ण अलवचिक मागणी असे म्हणतात. सोबतच्या आकृतीत किंमत बदलली तरी मागणी स्थिर राहते, अशा स्थितीत मागणी वक्र य अक्षाला समांतर राहतो. ही आकृती आहे संपूर्ण लवचिक मागणी वक्र. किमतीमध्ये अल्प किंवा मुळीच बदल न होता मागणी अनंत होते, त्याला संपूर्ण लवचिक मागणी असे म्हणतात. सोबतच्या आकृतीत किंमत न बदलता मागणी कितीही बदलते, अशा स्थितीत मागणी वक्र क्ष अक्षाला समांतर राहतो.
ही आकृती आहे एकक लवचिक मागणी वक्र. किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणा इतकेच वस्तूच्या मागणीतील बदलांचे प्रमाण असेल तेव्हा त्यास एकक लवचिक मागणी असे म्हणतात. सोबतच्या आकृतीत किंमत जेवढा बदल झाला तेवढाच बदलता मागणी होते, त्यामुळे एकक लवचिक मागणी वक्र दर्शवतो. ही आकृती आहे जास्त लवचिक मागणी वक्राची. किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलांचे प्रमाण जास्त असते तेव्हा त्यास जास्त लवचिक मागणी असे म्हणतात. सोबतच्या आकृतीत किंमत जेवढा बदल झाला त्यापेक्षा जास्त बदल मागणी होतो, त्यामुळे तो जास्त लवचिक मागणी वक्र दर्शवतो. दोन. आकृतीमधील म म हा रेषीय मागणी वक्र आहे. आकृतीच्या आधारावर खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा, त्याची कारणे स्पष्ट करा. एक. म तीन या बिंदूवर मागणी अधिक लवचिक आहे. उत्तर, हे विधान असत्य आहे, कारण मागणी वक्रावरील बिंदूची लवचिकता मोजताना मागणी वक्रावरील खालील अंतराला बिंदूपासून वरील अंतराने भागले असता लवचिकता कळते. येथे म तीन बिंदूपासून खालील अंतर कमी व वरील अंतर जास्त आहे. अशा वेळी उत्तर एकापेक्षा कमी येईल, म्हणून हा अधिक लवचिक येईल व ते कमी लवचिक मागणी दर्शवतो. दोन. म एक या बिंदूवर मागणी एकक लवचिक आहे. उत्तर, हे विधान असत्य, कारण आकृतीत म एक बिंदूपासून खालील अंतर आणि वरील अंतर सारखे असेल तर अशा वेळी मागणी एकक लवचिक असते, पण येथे खालील अंतर जास्त व वरील अंतर कमी असल्याने उत्तर एकापेक्षा जास्त येईल व ते जास्त लवचिक मागणी दर्शवेल. तीन. म दोन या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे. उत्तर, हे विधान असत्य, कारण आकृतीत म दोन बिंदूपासून खालील अंतर आणि वरील अंतर सारखे आहे. अशा वेळी मागणी एकक लवचिक असते, पण येथे मागणी कमी लवचिक आहे असे म्हटले आहे. चार. म या बिंदूवर मागणी संपूर्ण लवचिक आहे. उत्तर, हे विधान सत्य आहे, कारण आकृतीत म बिंदूपासून खालील अंतर जास्त आणि वरील अंतर शून्य असेल तर अशा वेळी मागणी संपूर्ण लवचिक असते. येथे मागणी संपूर्ण लवचिकच सांगितली आहे.